नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी विज्ञान विषयावरील अत्यंत महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, मानवी शरीरात जवळजवळ डॅश डॅश किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात. योग्य पर्याय आहे 3. तर मानवी शरीरात जवळजवळ 97,000 किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात. प्रश्न क्रमांक 2, डॅश डॅश रक्त गोठण्याची म्हणजेच ब्लड क्लॉटिंग क्रिया सुरू करण्याचे कार्य करतात. योग्य पर्याय आहे 4. तर रक्तपट्टिका म्हणजेच ब्लड प्लेटलेट्स रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य करतात. प्रश्न क्रमांक 3, उच्च ताणासारखा म्हणजेच हायपर टेन्शन आजार टाळण्यासाठी क्षारांच्या सामान्य सेवनाचे प्रमाण किती असावे? योग्य पर्याय आहे 3. तर उच्च ताणासारखा आजार टाळण्यासाठी क्षारांच्या सामान्य सेवनाचे प्रमाण 5 ग्रॅम प्रतिदिन असावे. प्रश्न क्रमांक 4, पुढीलपैकी कोणते क्षार शरीरातील आम्ल क्षार म्हणजेच ॲसिड बेस संतुलन राखते? योग्य पर्याय आहे 2. तर सोडियम हा क्षार शरीरातील आम्ल क्षार संतुलन राखते. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणता नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थ नाही? योग्य पर्याय आहे 3. तर क्रिएटिन हा नायट्रोजनयुक्त टाकाऊ पदार्थ नाही. तर अमोनिया, युरिया व क्रिएटिनाइट हे टाकाऊ पदार्थ आहेत. प्रश्न क्रमांक 6, मानव पालेभाज्यातील सेल्युलोज पचवू शकत नाही कारण हे विकर त्याच्या जठरात नसते. योग्य पर्याय आहे 1. तर मानव पालेभाज्यातील सेल्युलोज पचवू शकत नाही कारण सेल्युलेज हे विकर त्याच्या जठरात नसते.
प्रश्न क्रमांक 7, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? योग्य पर्याय आहे 4. तर चेतापेशी ही मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी आहे. प्रश्न क्रमांक 8, पेशीमधील डॅश डॅशना पेशीचे ऊर्जा केंद्र म्हणतात. योग्य पर्याय आहे 2. तर पेशीमधील तंतुकणिकेंना पेशीचे ऊर्जा केंद्र असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 9, मलेरियास कारणीभूत ठरणारा प्लाझ्मोडियमचा डॅश डॅश फायलामध्ये समावेश आहे. योग्य पर्याय आहे 4. तर मलेरियास कारणीभूत ठरणारा प्लाझ्मोडियमचा प्रोटोझोआ या फायलामध्ये समावेश आहे. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणता ग्रुप ड्युअल प्लांट म्हणून ओळखला जातो? योग्य पर्याय आहे 2. तर लायकेन्स हा ग्रुप ड्युअल प्लांट म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणत्या वनस्पती गटामध्ये संवहनी संस्था बीजाणू निर्मिती असते परंतु बीजे नसतात? योग्य पर्याय आहे 2. तर टेरिडोफायटा या वनस्पती गटामध्ये संवहनी संस्था व बीजाणू निर्मिती असते परंतु बीजे नसतात. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणता प्राणी अरीय सममित आहे? योग्य पर्याय आहे 4. तर तारामासा हा प्राणी अरीय सममित आहे. प्रश्न क्रमांक 13, गांडूळ हा प्राणी कोणत्या संघात येतो? योग्य पर्याय आहे 3. तर गांडूळ हा प्राणी ॲनिलिडा या संघात येतो. प्रश्न क्रमांक 14, अंडी घालणारे सस्तन प्राणी हे डॅश डॅश या प्राणी वर्गात मोडतात. योग्य पर्याय आहे 1. तर अंडी घालणारे सस्तन प्राणी हे प्रोटोथेरिया या प्राणीवर्गात मोडतात. प्रश्न क्रमांक 15, भारतीय आहारात व्हिटॅमिन ए हे मुख्यत्वे डॅश डॅश पासून मिळते. योग्य पर्याय आहे 4. तर भारतीय आहारात व्हिटॅमिन ए हे मुख्यत्वे कॅरोटीनपासून मिळते.
प्रश्न क्रमांक 16, 1 ग्राम प्रथिनांमधून डॅश डॅश ऊर्जा मिळते. योग्य पर्याय आहे 4. तर 1 ग्राम प्रथिनांमधून 4 किलो कॅलरी ऊर्जा मिळते. प्रश्न क्रमांक 17, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? योग्य पर्याय आहे 2. तर कर्बोदके हे आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहेत. प्रश्न क्रमांक 18, मद्यपानामुळे डॅश डॅशचा अभाव निर्माण होतो. योग्य पर्याय आहे 3. तर मद्यपानामुळे नायसिनचा अभाव निर्माण होतो. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य व्हिटॅमिन B12 या जीवनसत्वाचा घटक आहे? योग्य पर्याय आहे 2. तर कोबाल्ट हे मूलद्रव्य व्हिटॅमिन B12 या जीवनसत्वाचा घटक आहे. प्रश्न क्रमांक 20, डॅश डॅश जीवनसत्वाची कमतरता प्रौढांमध्ये फारच कमी जाणवते, परंतु नवजात बालकांमध्ये त्यामुळे रक्तस्राव होण्याची शक्यता असते. योग्य पर्याय आहे 1. तर के जीवनसत्वाची कमतरता प्रौढांमध्ये फारच कमी जाणवते, परंतु नवजात बालकांमध्ये त्यामुळे रक्तस्राव होण्याची शक्यता असते. प्रश्न क्रमांक 21, अतिश्रमामुळे स्नायुदुखीमध्ये खालीलपैकी कोणते रसायन जबाबदार असते? योग्य पर्याय आहे 1. तर अतिश्रमामुळे स्नायुदुखीमध्ये लॅक्टिक आम्ल हे रसायन जबाबदार असते. प्रश्न क्रमांक 22, पानांवरील केवडा रोग कोणत्या खनिज द्रव्यांच्या अभावामुळे होतो? योग्य पर्याय आहे 4. तर पानांवरील केवडा हा रोग लोह या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो. प्रश्न क्रमांक 23, डॅश वनस्पतींच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्यांची अत्यंत आवश्यकता असते? योग्य पर्याय आहे 1. तर वनस्पतींच्या योग्य वाढीसाठी एकूण 16 अन्नद्रव्यांची अत्यंत आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक 24, प्रकाश संश्लेषणाची क्रिया हिरव्या वनस्पतीमधील कोणत्या भागात होते? योग्य पर्याय आहे 4. तर प्रकाश संश्लेषणाची क्रिया हिरव्या वनस्पतींमधील पाने, हिरवी खोडे व थोड्या प्रमाणात फुलांमध्ये या भागांमध्ये होते.
प्रश्न क्रमांक 25, ड्रॉसेरा वनस्पती ही वनस्पतीच्या कुठल्या वर्गामध्ये आहे? योग्य पर्याय आहे 3. तर ड्रॉसेरा ही वनस्पती वनस्पतीच्या कीटकभक्षी या वर्गामध्ये येते. प्रश्न क्रमांक 26, मुळा, गाजर व बीट या कोणत्या वनस्पती आहेत? योग्य पर्याय आहे 3. तर मुळा, गाजर व बीट या द्विवार्षिक वनस्पती आहेत. प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी कोणते मूलद्रव्य हे सूक्ष्म पोषक द्रव्य आहे? योग्य पर्याय आहे 2. तर जस्त हे मूलद्रव्य सूक्ष्म पोषक द्रव्य आहे. प्रश्न क्रमांक 28, अमरवेल ही डॅश डॅश वनस्पती आहे. योग्य पर्याय आहे 3. तर अमरवेल ही भांडे वनस्पती आहे. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणते वनस्पती संप्रेरक फळे पिकवण्याच्या क्रियेला नियंत्रित करतात? योग्य पर्याय आहे 4. तर इथिलीन हे संप्रेरक फळे पिकवण्याच्या क्रियेला नियंत्रित करतात. प्रश्न क्रमांक 30, पलाश हे महत्त्वाचे पोषक द्रव्य वनस्पतींच्या वाढीसाठी खालीलपैकी कोणते कार्य करते? योग्य पर्याय आहे 4, वरीलपैकी सर्व योग्य. तर पलाश हे पाणी व क्षारांचे शोषण वाढविते, तसेच ऑर्गॅनिक ॲसिडच्या चयापचय क्रियेत भाग घेते व अनेक संप्रेरकांना कार्यान्वित करते. प्रश्न क्रमांक 31, वनस्पतीच्या शरीर बांधणीसाठी म्हणजेच घडणीसाठी कोणते घटक आवश्यक आहेत? योग्य पर्याय आहे 4. तर वनस्पतीच्या शरीर बांधणीसाठी कार्बन, हायड्रोजन आणि प्राणवायू हे घटक आवश्यक आहेत.
प्रश्न क्रमांक 32, वनस्पती वाढीसाठी अत्यावश्यक भूमिका प्रदान करणारे अन्नद्रव्य खालीलपैकी कोणते? योग्य पर्याय आहे 3. तर वनस्पती वाढीसाठी अत्यावश्यक भूमिका प्रदान करणारे अन्नद्रव्य हे नत्र म्हणजेच नायट्रोजन हे आहे. प्रश्न क्रमांक 33, पिवळ्या हिरव्या रंगाच्या शेवाळ वनस्पतींना डॅश डॅश असे संबोधतात. योग्य पर्याय आहे 4. तर पिवळ्या हिरव्या रंगाच्या शेवाळ वनस्पतींना झॅन्थोफायसी असे संबोधतात. प्रश्न क्रमांक 34, डॅश डॅश या जीवाणूंचा जैविक खत म्हणून वापर करतात. योग्य पर्याय आहे 1. तर रायझोबियम या जीवाणूंचा जैविक खत म्हणून वापर करतात. प्रश्न क्रमांक 35, गॅम्बियन तापाचे प्रमुख लक्षण खालीलपैकी कोणते? योग्य पर्याय आहे 1. तर डोकेदुखी हे गॅम्बियन तापाचे प्रमुख लक्षण आहे. प्रश्न क्रमांक 36, विषाणू म्हणजेच व्हायरस डॅश डॅश असतात. योग्य पर्याय आहे 4. तर विषाणू म्हणजेच व्हायरस हे अपेशीय जीव असतात. प्रश्न क्रमांक 37, पिवळा ताप हा रोग कशामुळे होतो? योग्य पर्याय आहे 1. तर पिवळा ताप हा रोग आर्बो व्हायरसमुळे होतो. प्रश्न क्रमांक 38, कोणता विषाणू तोंडाद्वारे प्रवेश करून चेतासंस्थेवर परिणाम करतो? योग्य पर्याय आहे 2. तर पोलिओ व्हायरसचा विषाणू तोंडाद्वारे प्रवेश करून चेतासंस्थेवर परिणाम करतो. प्रश्न क्रमांक 39, डॅश डॅश हा लैंगिकरित्या पारेषित होणारा रोग नाही. योग्य पर्याय आहे 2. तर चिकनगुनिया हा लैंगिकरित्या पारेषित होणारा रोग नाही. तर हे बाकीचे सर्व लैंगिकरित्या पारेषित होणारे रोग आहेत. प्रश्न क्रमांक 40, डॅश डॅश विषाणूच्या संसर्गाने एड्स होतो. योग्य पर्याय आहे 1. तर ह्युमन इम्युनो डेफिशियन्सी व्हायरस या विषाणूच्या संसर्गाने एड्स होतो. प्रश्न क्रमांक 41, डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णांसाठी आहे? योग्य पर्याय आहे 4. तर डॉट्स हा उपचार क्षय रुग्णांसाठी आहे.
प्रश्न क्रमांक 42, मलेरिया रोग डॅश डॅशमुळे होतो. योग्य पर्याय आहे 1, तर मलेरिया रोग प्लाझ्मोडियममुळे होतो. प्रश्न क्रमांक 43, डॅश डॅश या रोगावर BCG ही प्रतिबंधक लस म्हणून वापरली जाते. योग्य पर्याय आहे 1, तर क्षयरोग या रोगावर BCG ही प्रतिबंधक लस म्हणून वापरली जाते. प्रश्न क्रमांक 44, खालीलपैकी कोणता गुणसूत्रीय आजार एक्स गुणसूत्रामुळे होतो? योग्य पर्याय आहे 3, तर रंग अंधत्व हा आजार एक्स गुणसूत्रामुळे होतो. प्रश्न क्रमांक 45, HIVची लागणच्या व्यवस्थापन आणि उपचारासाठी कोणते औषध वापरतात? योग्य पर्याय आहे 1, तर HIVच्या लागणच्या व्यवस्थापन आणि उपचारासाठी रिटोनावीर हे औषध वापरतात. प्रश्न क्रमांक 46, हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थांमध्ये कोणता जीवाणू वाढण्याची शक्यता असते? योग्य पर्याय आहे 3, तर हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थांमध्ये क्लोस्ट्रिडियम हा जीवाणू वाढण्याची शक्यता असते. प्रश्न क्रमांक 47, सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया कोणत्या रिकॉम्बिनंट लसीचे उत्पादन व वितरण करते? योग्य पर्याय आहे 3, तर सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया he hepatitis बीचे लस या लसीचे उत्पादन व वितरण करते. प्रश्न क्रमांक 48, हवेमधील पाण्याच्या बाष्पाची संपृक्तता ज्या तापमानाला होते याला डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 3, तर हवेमधील पाण्याच्या बाष्पाची संपृक्तता ज्या तापमानाला होते याला दवाचा बिंदू असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 49, डांबराच्या गोळ्यांचा आकार काही दिवसांनी कमी होतो कारण त्याचे डॅश डॅश होते. योग्य पर्याय आहे 3, तर डांबराच्या गोळ्यांचा आकार काही दिवसांनी कमी होतो कारण त्याचे संप्लवन होते.
प्रश्न क्रमांक 50. ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी डॅश डॅश आहे. योग्य पर्याय आहे 1. तर ग्लुकोजमध्ये कार्बनची टक्केवारी 40% इतकी आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.